करायला घेतलं होतं, खूप मोठं काहीतरी करायला घेतलं होतं, पण एक प्रॉब्लेम आपल्या घरी झाला आहे की आपल्या. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? सकाळचे 6:30 वाजलेत आणि माझी अंघोळ सुद्धा झाली आहे. इथे बाहेर झाडं अंघोळ करतायत. वेळा देवपूजा करायला घेते आणि आज आहे गुरुपौर्णिमा. तुम्हा सगळ्यांना माझ्याकडून, माझ्या संपूर्ण परिवाराकडून, माझ्या ह्या परिवाराकडून, माझ्या ह्या परिवाराला गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज गुरुपौर्णिमा आहे ना, त्यामुळे निसर्गा त्याचा आशीर्वाद आपल्याला देतोय पावसाच्या रूपात. मंडळी, हा व्हिडिओ आपल्या चॅनलचा आणि माझ्या आयुष्यातला एक खूप महत्त्वाचा आणि खास असा व्हिडिओ असणार आहे. खूप वर्षांपासूनची एक इच्छा, एक स्वप्न आज पूर्ण होत आहे. आयुष्यात जे काही करायचं ठरवलंय ना, तर त्यापैकी एका गोष्टीवर आज टिकमार्क होतीये. तर ते पाहून, ते पूर्ण होताना, स्वतःच्या डोळ्यांसमोर पूर्ण होताना पाहून ना खूप भारी वाटतंय. आणि तुमची सगळ्यांची उत्सुकता मी जास्त ताणणार नाहीये, कारण हा संपूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की माझी कोणती इच्छा पूर्ण होतीये. पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहावा लागेल. आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल. मंडळी, आपल्या या यूट्यूब चॅनलवर मी आजपर्यंत खूप फूड व्लॉग्स अपलोड केले. काही व्लॉग्स हे आपल्या म्हणजे काही जे आपण पदार्थ बनवले तर ते आपल्या गॅसवर होते आणि काही चुलीवर बनवले. पण मी तुम्हाला आमचं किचन कधीच दाखवलं नव्हतं. त्यामागेही काही कारणं आहेत जी तुम्हाला या व्हिडिओमध्येच कळतील. पण आता आम्ही तेच आमचं किचन ना मॉडिफाय करायला घेतलंय, थोडंसं काम करायला घेतलंय किचनचं. तर आता एका अपडेटेड व्हर्जनमध्ये तुम्हाला ते दिसणार आहे.
तर मंडळी, हे काहीसं असं आहे आमचं किचन गेल्या 14-15 वर्षांपासून.
आणि हे रेनोव्हेट करण्याचं एक मुख्य कारण म्हणजे तुम्हाला समोरच्या भिंतीवर एक पांढरी पट्टी दिसतीये, तर तो कलर नाही आहे किंवा ती पांढरी रेष नाही आहे, तर ती एक प्रकारची बुरशी आहे. आमच्या घराच्या मागे जे पावसाचं पाणी पडतं ना, तर त्याची झड आतल्या बाजूला बसते आणि त्यामुळेच खाली सगळं ओलं झालेलं तुम्हाला दिसतंय. तर हे बरोबर पण नाही आहे, त्यामुळे त्रास पण व्हायचा आणि हेच एक मुख्य कारण होतं की मम्मीला ते बदलायचं होतं. आणि आमचा जो हा ओटा आहे ना, तर तो सुद्धा चुकीच्या दिशेला आहे. असं म्हणतात की वास्तूनुसार ओटा पूर्व पश्चिम असावा, तर तो तसा नव्हता, तर तो सुद्धा बदलायचा आहे. आणि जुन्या काळातलं घर आहे, त्यामुळे घरामध्ये मोरी आहे, तर त्याचासुद्धा बाथरूम करायचं आहे. कसं ऑकवर्ड सिच्युएशन असते काही वेळेला. आणि आपण कोकणात राहतो, गावात राहतो, त्यामुळे घरात जमीन असावी हा माझाच हट्ट. पण दरवर्षी जमीन करायला लागते आणि मम्मीला तेवढं झेपत नाही आता, त्यामुळे माणसं करावी लागतात, त्यातही पैसे जातात. तर म्हणूनच आम्ही आता ही जमीन बदलून इथे लादी घालून घेतो आहे. मान्य आहे आम्ही कोकणात राहतो, पण काय करणार ना, इलाज नाही आहे. आणि हा तुम्हाला जो एक खांब दिसतोय ना, तर आमच्या घरचा जो हा वरचा वासा आहे, तर तो एक नाही आहे, तर त्या दोन वाशांना सांधला आहे आणि त्यांना टिकवून ठेवण्यासाठी हा खांब घातला होता. पण आता त्या खांबाची पण अवस्था तुम्ही बघू शकताय, वाळवी लागली आहे त्याला पूर्ण खालून, त्यामुळे आम्ही जास्त रिस्क घेऊ शकत नाही आहे. त्यामुळेच हे सगळं बदलायचं आहे आता, कारण भरपूर कारणं आहेत, पण इच्छा होत नाही आहे, कारण इथे खूप आठवणी आहेत. हे गोलू, आयुष, सोनू हे सगळे आम्हीच लिहिलेली नावं आहेत, सोनूची, आपल्या आयुषची. तर अशा आठवणी असतात ना एखाद्या जागेशी. आणि या काही तेव्हाच्या क्लिप्स आहेत ज्या दिवशी आपल्या घराच्या किचनच्या बांधकामासाठी लागणारी पहिली वस्तू सिलिका वाळू आली होती. आता काही जणं म्हणतील की वाळू रेती खरेदी केल्याचं पण दाखवतीये, पण तुमच्यासाठी ही खूप क्षुल्लक गोष्ट असेल, पण it is a very huge thing for me. कारण स्वतःच्या हिमतीवर काहीतरी करण्याचा आनंद वेगळा असतो आणि तो मला इथे सेव्ह करून ठेवायचा आहे. मे महिना होता ज्या दिवशी ही वाळू आली ना, त्या दिवशी शनिवार होता, मे महिन्यातला शनिवार होता आणि मी कामावरून घरी परत आले होते दुपारी आणि त्याच दिवशी सकाळी वाळू येऊन पडली होती आणि वातावरण एकदम ढगाळ झालं होतं. असं वाटत होतं की आत्ता पाऊस पडतोय की काय. आणि सिलिका वाळू ही आपल्या इतर वाळूच्या तुलनेने थोडीशी अधिक बारीक असते आणि त्यामुळे पावसामुळे ती वाहून जाण्याची शक्यता होती. आता एवढे पैसे घातले होते तर ते पाण्यात तर घालवायचे नव्हते ना, म्हणून काही करून ती वाळू आम्हाला अंगणात आणून टाकायची होती. म्हणून मग मी, मम्मी आणि बाबा आम्ही तिघं पण त्याच ह्याच्यात लागलो होतो.
आता लागेल बा आता. हात धुवून जा.
ती घेतली आपण खाली जी जमीन होती ना आपली, तर तिथे बसवण्यासाठी. आणि आम्हाला इथे एक ना ओट्याच्या वरती जी आपली काय बोलतात टाईल्स लावतात ना, तर ती आवडली होती ही वाली, पण ही आउट ऑफ स्टॉक. आजची गुरुपौर्णिमा ना खूप हेक्टिक जाती आहे, कारण आधी बँकमध्ये ना पैसे काढण्यासाठी खूप गोंधळ झाला. यार लिमिट लावून ठेवली आहे, जर एखाद्याला इमर्जन्सीमध्ये पाहिजे असेल तर काय करणार? आणि
माझा अलगद उचलून टाकते ती बॅग अलगद.
थांब थांब, कसा घेतोय?
हा?
कशी पण घ्या. थांब थांब.
काय? अरे हरलं म्हणून तर तिकडनं मारली, इकडं मारलं, हे पाच बदल मला माहिती आहे, लोड झाला की.
8 फुटाची नाही.
8 फुटाची नव्हती.
हा? तो म्हणून मी हाताबरोबर तो माल लावून टाकतो. तो पण कसा होतो, पातळ होतो रे. सगळी वली पातळ.
आज पहिलाच दिवस आहे आणि बाथरूम झालाय. मंडळी, आज कामाचा तिसरा दिवस आहे आणि इथे कोबा करून झालाय ह्या भिंतीला आणि इकडे समोर कुठे, हां इथे प्लास्टर करून झालंय. आतमध्ये बाथरूमचं प्लास्टर करून झालंय. अजून बरंचसं काम बाकी आहे, त्यामुळे वेळ लागणार आहे थोडासा.
हा एक दिवस होऊन गेलाय. काल सकाळी 11च्या आसपास लाईट गेली आहे, ती अजूनही आलेली नाहीये. म्हणजे आली होती पण ती लगेच गेली पण एक अर्ध्या तासातच. तर त्यामुळे लाईट नाहीये. लाईटीविना जीवन कसं असतं तर ते आम्ही आता अनुभवतोय. आणि एवढा वारा सुटतोय ना बाहेर, एवढा वारा सुटतोय की गाडी चालवणं कठीण चाललंय. पाऊस पण तेवढाच येतोय, वारं पण सुटतंय आणि छत्री तर पकडताच येत नाहीये. त्यामुळे चालताना पण रेनकोट घातल्याशिवाय पर्याय नाहीये. आता रस्त्याने येताना बघितलं ना तर झाडं उपळून पडली आहेत मुळासकट, लाईटच्या तारा तुटल्या आहेत. आता ते दुरुस्त करण्याचं काम किती दिवस चालेल ते काहीच माहिती नाहीये. आमच्या अख्ख्या तालुक्याची लाईट घालवली आहे, म्हणजे काहीतरी मेजर प्रॉब्लेम झाले ठिकठिकाणीच. आणि लाईट गेली आहे तर त्यामुळे एक प्रॉब्लेम आपल्या घरी झाला आहे की आपल्या किचनचं जे काम चालू आहे ना तर ते काम थांबून राहिलंय, कारण आत्ताचं सगळं पुढचं काम हे लाईटवरच चालणार आहे. कडप्पे कट करायचे आहेत आणि त्यासाठी मशीन चालू करावी लागणार आहे आणि मशीन लाईट नसेल तर चालूच होणार नाहीये. अशी सगळी परिस्थिती आहे. पण दुसरी बाजू चांगली पण आहे की सगळेजण ना रात्री एकत्र गप्पा मारत बसतात.
घेतलं हे सगळं काढायला लागेल.
काय बोलू, काहीच म्हणजे काहीच कळत नाहीये. ते म्हणतात ना, देव परीक्षा बघतो, तर तोच काळ सध्या चालू आहे. मला माहिती आहे हा व्हिडिओ खूप मोठा होतोय, पण प्लीज तुम्ही नक्की बघा. आज ना काम चालू केल्यापासूनचा आजचा 9वा दिवस आहे. म्हणजे गेल्या शनिवारी, गुरुपौर्णिमेच्या आधीचा शनिवार 20 तारखेचा, तर त्या शनिवारीच काम चालू केलंय. अजूनपर्यंत काम पूर्ण झालेलं नाहीये, कारण आता जे काम उरलंय ना तर त्या कामासाठी लाईट लागणार आहे. कडप्पे कट करायचे आहेत, ते बसवायचे आहेत आणि त्याच्यासाठी मशीन्स चालवाव्या लागणार आहेत आणि लाईटच नाही आहे. ज्या दिवशी कामगार कामाला येत नाहीत तर त्या दिवशी लाईट येते आणि ज्या दिवशी ते कामाला येत आहेत तर त्या दिवशी लाईट येत नाही. काल आम्हाला आमच्या एरियाचे जे वायरमॅन काका आहेत ना तर ते भेटले होते. पप्पांनी त्यांना विचारलं की काय उद्या लाईट असणार आहे ना, काही अजूनपर्यंत तरी कोणताही फॉल्ट सापडला नाही आहे ना असं विचारलं, तर ते म्हणाले की उद्या असेल, कारण जेवढे फॉल्ट होते तर ते त्यांनी रिपेअर केले होते, सगळं व्यवस्थित <clears throat> झालं होतं. आणि आज पहाटे लाईट पुन्हा गेली.
त्यांना फोन लावला वायरमॅन काकांना विचारण्यासाठी की लाईट येणार आहे की नाही, काय कसं. तर ते म्हणतायत कालपर्यंत फॉल्ट नव्हता, पण आज सगळ्या आसपासच्या पंचक्रोशीची लाईट घालवली आहे, कारण फॉल्ट कुठे तो सापडतच नाही आहे, काहीच कळत नाही आहे. आता परीक्षेचा काळ आहे आणि आम्हाला फक्त काय बोलतात शांत राहण्याची गरज आहे. मूडच होत नाही आहे कसला काही करण्याचा. आपण काहीतरी करायला घेतो आणि त्याच्यामध्ये एवढे प्रॉब्लेम्स, एवढ्या अडचणी येतात की नको वाटतं सगळं. पण आता ते करायला घेतलं आहे, घराची ही अशी अवस्था करून ठेवली आहे म्हटल्यावर ती सुधारायला तर हवीच आहे. आज ना आपल्या भाव्यादादाचा पुडा द्यायचा आहे, तर सगळे तिकडे गेलेत. अमोलदादा मला ओरडणार आहे. करायला घेतलं होतं, खूप मोठं काहीतरी करायला घेतलं होतं, पण ते असं मध्ये चढून राहतंय म्हटल्यावर थोडा त्रास तर होणारच आहे ना. आणि राहतं घर आहे आमचं हे. जर दुसरीकडे कुठे काम करत असतो तर एवढा प्रॉब्लेम नसता आला, कारण आम्ही सगळं सामान आमच्या दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केलं आहे. काही धड सापडत नाही, चिडचिड होते लाईट नसल्यामुळे. आपल्या लाईटची सवय असते ना, सगळा गोंधळच झाला आहे आणि त्यामुळे दुसरं काहीच करण्याची इच्छा होत नाही आहे. पण हा व्हिडिओ मला बनवायचा आहे, हे सगळं मला नंतरही बघायचं आहे आणि तुम्हालासुद्धा हे सांगायचं आहे, अपडेट द्यायचे तुम्हाला सगळे, तर म्हणूनच हा व्हिडिओ करते आहे. आणि आयुष्य आहे, आयुष्यात हे असं सगळं होत असतं. संघर्ष करायला या जगात आलो आहे, सहजासहजी काहीच मिळणार नाही आहे, हे एक्सेप्टच करायला हवं ना.
ही जी तुम्ही आधी क्लिप पाहिलीत ना, ती काही दिवसांपूर्वीची आहे आणि मध्ये बरेच दिवस काम बंद होतं, पण कालपासून ते चालू झालं आहे आणि होपफुली येत्या 4-5 दिवसात ते पूर्ण होईल, कारण खूप गोंधळ चालू आहे घरामध्ये. सगळं सामान एकाच खोलीत आहे, तर ते आम्हाला इथे लावता येईल, इथे वावरता येईल, हे असं किचन बाथरूम सगळं वापरता येईल. तर होपफुली काम लवकर पूर्ण होऊ दे. काल काका आले होते, ते जे काम करायला घेतलं आहे ज्यांनी, तर ते आले होते, बाथरूमचं काम थोडं पूर्ण केलं आहे. तर आता बघूया काम कधी पूर्ण होतं आहे.